नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांचा आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस आणि अठ्ठावीस मे ते बारा जून दोन हजार चोवीस पर्यंतचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे आणि तोच नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मान्सून पूर्व पाऊस कोण्या तारखेला पडणार, मान्सून राज्यामध्ये दाखल कधी होणार, मान्सूनसाठी पोषक परिस्थिती आहे का नाही आहे, याचबरोबर राज्यातल्या विविध भागातली शेतकऱ्यांची पेरणी कोणत्या तारखेपर्यंत होणार याच्या संदर्भात संपूर्ण पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच पंजाबरावांचे नवनवीन हवामान अंदाज तुम्हाला आमच्या ऑफिसात पाहायला भेटतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी दिलासादायक व गोड बातमी आहे. ती गोड बातमी म्हणजे राज्यात मान्सून येण्यासाठी पोषक हवामान असणार आहे. त्यामुळे राज्यात मान्सून लवकर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सून प्रगतीपथावर आहे अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी कोणताही अडथळा निर्माण यावर्षी होणार नाही. त्यामुळे राज्यात मान्सून येण्यासाठी राज्यातल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मान्सून येण्यासाठी पोषक स्थिती आहे. याचबरोबर मित्रांनो, एक जून ते पाच जून दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे एक जून दोन हजार चोवीस, दोन जून, तीन जून, चार जून व पाच जून दरम्यान राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या सर्व शेतीची पूर्व पूर्व मशागत असेल, एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या शेतीची सर्व कामे करून घ्यावी अशी माहिती, असा हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, एक जून ते पाच जून दरम्यान राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. त्यानंतर तो पाऊस संपल्यानंतर म्हणजे मान्सून पूर्व पाऊस झाल्याच्या नंतर सात, आठ, नऊ, दहा व अकरा जून दरम्यान राज्यात मान्सूनचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यात सात ते बारा जून दरम्यान मान्सून राज्यामध्ये दाखल होणार आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये मान्सून तो दाखल होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत सर्व शेतकरी बांधवांनी आपली शेतीची कामे करून घ्यावे. याचबरोबर एक मे ते सॉरी एक जून ते पाच जून दरम्यान राज्यातल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या भागामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचा आहे. याचबरोबर मित्रांनो, आता कोणत्या भागामध्ये लवकर पेरणी होणार हे सुद्धा विभाग मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, याच्यामध्ये कोकणपट्टी असेल, पश्चिम महाराष्ट्राचे शेतकरी असेल, मध्य महाराष्ट्राचे शेतकरी असेल, याचबरोबर दक्षिण महाराष्ट्राचे शेतकरी असेल, या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक नवीन संदेश पंजाबरावांनी दिलेला आहे. या भागामध्ये लवकर पेरणी होणार आहे, परंतु विदर्भामध्ये मात्र सहा, आठ, नऊ, दहा, अकरा जून दरम्यान पेरणी होणार आहे. कारण की विदर्भामध्ये थोडा उशिरा मान्सून जाणार आहे. त्यामुळे आठ ते बारा जून दरम्यान विदर्भामध्ये मान्सून प्रवेश करत आहे. त्यामुळे याच भा या दिवसामध्ये विदर्भातल्या शेतकऱ्यांची पेरणी होणार आहे. मात्र त्यापूर्वी कोकणपट्टी असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल दक्षिण महाराष्ट्र असेल, या सर्व भागामध्ये लवकर पेरणी होणार आहे. त्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यांची पेरणी होणार आहे, असा हवामान अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातले शेतकरी म्हणजेच जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, याचबरोबर जे काही मराठवाड्यातले आठ जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये एक ते पाच जून दोन हजार चोवीस दरम्यान चांगला पाऊस असणार आहे. या पावसामध्ये विजांचं प्रमाण, गारांचं सॉरी विजांचं प्रमाण आणि वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. त्यामुळे हे सर्व हवामान अंदाज लक्षात घेऊनच आपल्या सर्व सर्व शेतींचं संरक्षण करावं अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये एक जून ते पाच जून दरम्यान मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे आणि काय काय भागामध्ये असा पाऊस पडेल की ओढे नाले वाहतील, म्हणजे चांगला पाऊस असणार आहे. त्यामुळे याच पावसावर शेतकऱ्यांनी आपलं नियोजन संपूर्ण करून घ्यावं आणि या पावसानंतर पुन्हा राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस पडणार आहे. आणि पंजाबरावांच्या माध्यमातून अजून सुद्धा एक एक्स्ट्राची माहिती देण्यात आलेली आहे, ती म्हणजे जे काही जूनमध्ये पाऊस पडतो, जून जे जूनमध्ये पाऊस पडतो तो का अवकाळी नसतो, तो काही मान्सून पूर्व पाऊस नसतो, तो मान्सूनचाच पाऊस असतो, हे कोणी तुम्हाला सांगत नाही, अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हवा हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.